आई, राहू द्यावा, मी करते.
हो.
त्यांनी आल्यास कातवते मला. तुमचं बी दुखायलंय सारखं. करते की माझं मी.
काय काय होतं, एवढं मोठं तण झालंय.
दुखतंय की तुमचं बी.
कसं करावं मला देखवायले का न काम केलेली हाय बाई. रानात आलं की गवत दिसतंय, काढावंच लागतं या. म्हणू दे काय म्हणतोय ती.
आई, अगं काय करायचं इकडे उन्हात येऊन? तिकडे किती हुडकायला तुला घरी, इकडे काय करायचं काय मग तुझं कम
खुरपाय खुरपायले बाबा र. काम केल्याशिवाय माझा मोकळा होत नाही र शरीर.
कशाला खुरपाळीच उगा, तुझं दुखतंय.
मला कामच करू वाटत आहे, काम केलेली आहे मी.
अगं पण तुझं दुखतंय उगाच कशाला पुन्हा संध्याकाळी आणखीन पुन्हा परेशानी.
अरे किती कवर बसून तरी खावं, लोक नाव ठेवीत आहे मला, बसून खाती बसून खाती म्हणून.
लोकांकडे लक्ष द्यायचं नाही, आपलं बघायचं, आपल्या तब्येतीकडे पहिलं बघायचं.
हो जा बाबा, काय व्हायचंय ते करून टाकते, करते आता.
कशाला उगा तुझ्या संध्याकाळी दुखतंय हो, एक तर कंबर दुखती, पुन्हा संध्याकाळी तू हे करत बसते. बसायचं आपला घरी आराम करीत.
करू दे बाबा मला थोडं काम, माझा मोकळा होता शरीर. मला असं बसून खाल्यावर लोक नाव ठेवायले तर.
अगं लोकांकडे एवढं लक्ष द्यायचं नाही, लोक काय बी म्हणते तर.
कसं करावं आता, काम करू वाटतंय. पहिलं मोप केलेलं आहे, पण आता मोप काम करायला येणार तर करावं लागायलंय ना.
ते तर आपली तब्येत आपली तब्येत साथ देत नाही, आपल्या जीवाकडे बघून बसायचं, लोकांचा एवढा विचार करायचा नाही. लोक माहिती आहे कसं कसं पण
लय बोलत आहे लोक बाबा, बसून खाली बसून खाली म्हणायला या.
लोक काय पण बोलत असते का, लोकांचा विचार केल्यावर जीवन जगणं मुश्किल होऊन जाईल. माहिती आहे का, एक गोष्ट सांगू का तुला, एक खरी रियालिटी सांगतो. ह्या समाजात जगायचं असेल तर ज्यावेळेस तुम्ही जगासारखं जगता त्यावेळेस मनाला त्रास होतो, आणि ज्यावेळेस मनासारखं जगता त्यावेळेस जगाला त्रास होणार. त्याच्यामुळं कधी बी लक्षात ठेवायचं, आपल्या ज्यावेळेस मनाला जसं वाटतं तसं वागायचं. हे काय लोक काय म्हणतील ते काय म्हणतील ह्याच्याकडे कधीच लक्ष द्यायचं नाही. आपल्या मनाला जे पटतं तेच करायचं आपण.